नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लांब बाहीवर फुगा बाही कशा पद्धतीने तयार करायचा आहे ते दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तयार बाही ही 9.5 आहे, त्यात 1 इंच मिळवून मी 10.5 इंच घेतलेला आहे. बाही लांबी बघा, बाहीची लांबी मी 10.5 इंच घेतलेली आहे आणि बाहीची घडी 8 इंचावर टाकणार आहे. खालच्या साईडने 3 इंच कमी करून घ्यायचा आहे आणि वरी घेतलेला आहे 1.5 इंच. तर बघा अशा पद्धतीने वरून 1 इंचावर टिक करून मागच्या साईडचा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीला थोडा कपडा कमी आहे तर मी वरच्या बाजूने घेतलेला आहे. जर कमी पडेल तर कपडा वरच्या बाजूने तो कट करण्यात जाईल, पण बरोबर आलेला आहे तो कपडा. आता दंडघेर घ्यायचा आहे 4.5 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचा आहे. बघा ह्या ज्या रेषा वळलेल्या आहेत हे शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं अंतर आहे. तर अशा पद्धतीने बाही कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा मी लांब बाहीवर फुगा बाही कशा पद्धतीने शिवून तयार करायचे आहे ते दाखवणार आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान डिझाईन तयार होणार आहे. तर बघा ब्लाऊजचा काठ हा मोठा आहे, तर ब्लाऊजचा काठ मी साईडला काढून घेत आहे. तर हे 2 बाहीसाठी घेतलेला कापड आहे बघा. तर याचा आता सेंटर घ्यायचा आहे, 10.5 इंच रुंदीचा कपडा आहे. तर 5.25 5.25 इंच दोन्हीही साईडला अंतर जाणार आहे. तर ही 2 बाहीसाठी काढलेला आहे कपडा. तर आता ही याच्या सेंटरला मी दोन्ही साईडला कट देऊन घेतलेले आहेत. आणि आता बघा खालच्या साईडने मी अंतर सोडणार आहे, कमी जास्त मी 8 इंच अंतर सोडणार आहे आणि वरी जितके प्लेट पडतील तितके प्लेट मी टाकून घेणार आहे वरच्या साईडने. बघा इतकी सुंदर फुगाबाही तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही ही बाहीची डिझाईन खूप आवडेल. तर अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बघा प्लेट मी समोरच्या बाजूने इकडच्या टाकून घेत आहे, आपल्याकडच्या दिशेने मी प्लेट टाकत आहे. बघा एक साईडचे अशा पद्धतीने टाकायचे आहेत. तर आता दुसऱ्या साईडचे मी विरुद्ध दिशेने टाकत जाणार आहे. बघा आता ही विरुद्ध दिशेने आता या साईडला येणार आहेत. अगोदरच्या प्लेटाचे तोंड हे समोरच्या साईडने झालेले आहेत. तर अशा पद्धतीने दोन्हीही साईडला प्लेट टाकून घ्यायचे आहेत व्यवस्थित. माझ्या गोड ताईंनो आता सध्या जर बघायला गेलं तर ह्या बाहीची फॅशनसुद्धा जास्त चालू आहे. बघा प्रत्येकालाच अशी बाही, आपल्यालाही एखादा ब्लाऊज असा राहावाच वाटतो. तर हा बघा काटपदर साडीतला ब्लाऊज आहे. तर समोरच्या साईडने आला आता काठ येणार आहे ब्लाऊजचा. तर ब्लाऊजचा काठ हा मोठा आहे आणि वरच्या साईडला फुगा हा छोटा झालेला आहे बघा. तर अशी बाही डिझाईन खूप छान दिसते. तर आता हा जो काठ आहे याचा मी सेंटर काढून घेतलेला आहे.
काठाचा सेंटर आणि प्लेट टाकलेला सेंटर बरोबर एकावर एक ठेवायचे आहेत आणि असा काठ हा खालच्या कपड्यावर ठेवून शिवून घ्यायचा आहे बघा. तर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे, खालचे प्लेट हे व्यवस्थित आले पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने हे काठ जोडून झालेला आहे इथं. तर याला आता आणि एक वेळेस दाब टीप देऊन घ्यायची आहे मधल्या बाजूनी. तर उरलेला कपडा हा मी कट करून घेतलेला आहे. तर बघा मधल्या बाजूनी मी एक दाब टीप देऊन घेतलेली आहे. दाब टीप दिल्याच्या नंतर ते फुगीर होणार नाही जिथं आपण शिलाई टाकलेली आहे. बघा इथं असं प्लेनमध्ये येईल. तर आता याचाही सेंटर काढून तर यावर अस्तर ठेवायचं आहे बघा. आणि अगोदर अस्तर हे समोरच्या बाजूनी ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर समोरच्या बाहीला मी आकार देऊन घेत आहे बघा. इथं अगोदर मी फक्त पाठीमागचा आकार दिलेला होता, तर इथं आता समोरचाही आकार दिलेला आहे. इथं काय करायचं आहे, आता अस्तर ठेवायचं आहे आणि अस्तर हे समोरच्या बाजूनी शिवून घ्यायचं आहे बघा. अस्तर व्यवस्थित ठेवायचं आहे आणि समोरच्या बाजूनी शिवून घ्यायचं आहे. समोरच्या बाजूनी एक शिवून झाल्याच्या नंतर आता त्याला मी दाब टीप देत आहे बघा. इथं काय करायचं आहे आता बघा, अस्तर हे आता साईडने जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडते वेळेस खालचे जे प्लेट आहेत त्याचे तोंड बरोबर आहेत का नाही ते बघायचे आहे. जर विरुद्ध झाले असतील तर ते शिवते वेळेस व्यवस्थित करून शिवायचं आहे. तर अशा पद्धतीने बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा साईडने अस्तर जोडून झालेला आहे. उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. बघा बाहीला असा हा फुगा येणार आहे. तर ब्लाऊज ही अंगात घातल्यानंतर याची बाही अशी फुगणार आहे. तर आता इथं काय करायचं आहे, समोरच्या बाजूने मी एक चपटी लेस लावून घेणार आहे. तर मी इथं गोल्डन कलरची लेस लावत आहे. तुम्हाला जर कुठल्या कलरची लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. तर मी गोल्डन कलरची लेस लावलेली आहे आणि वरच्या साईडला एक जिथून आपण काठ जोडून घेतलेलं होतं तिथून एक लेस लावायची आहे. बघा वरचा फुगा हा छोटा झालेला आहे आणि खाली काठ हा मोठा आहे. तर ब्लाऊज हा अंगात घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून झालेली आहे. मैत्रिणींनो, लांब बाहीवर फुगा बाही कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.